नमस्कार, जय भवानी. कालचा जर का तुम्ही व्हिडिओ माझा बघितला असेल तर त्याच विषयाला धरून आपण पुढे, मी म्हणलंच आहे तुम्हाला की मी 2 ते 3 भागांमध्ये किंवा 4 भागांमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा इकडे प्रयत्न करणार आहे. तर अंगात वारे येणे, संचार येणे, तो देवीचा असू शकतो, कुठल्याही देवतेचा असू शकतो. मी म्हणत नाही की फक्त देवीचाच असतो, कारण की वाऱ्यांचे बरेच प्रकार मी माझ्या स्वतःच्या बघण्यात आहेत. लोक सांगतात की आम्हाला इतके वारे आहेत. एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये 3, 4, 5, 6, 10, 12, 15, 40 वारे आहेत असंही ऐकलंय. तर इतके वारे एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये असतात. मग वारं संपल्यानंतर ही व्यक्ती अचानकपणे दुसऱ्यांना शिव्या देणं, दुसऱ्याबद्दल फक्त वाईट बोलणं, असं कसं होऊ शकतं बरं? चला तर मग जाणून घेऊया ह्याच विषयाला धरून पुढची माहिती. कसं असतं की एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या स्वार्थासाठी मला महत्त्व मिळावं म्हणून एखादी असते घरामध्ये, एखादी व्यक्ती असते जिला कुठलीही किंमत घरामध्ये नसते. एक असं म्हणतो ना आपण, आहे म्हणून आहे. मग काय होतं, परिणती त्याची अशी होते, मला इग्नोर करतायत, मला दाबून टाकलं जातंय, माझ्याकडे कुणी लक्षच देत नाही, ह्या गोष्टीचा कुठेतरी उद्रेक होतो. आणि मग तो उद्रेक ती लोक कुठेतरी अशा एखाद्या ठिकाणी जातात, मंदिरात जात असतील, एखाद्या तीर्थस्थानावर जातात, घरामध्ये एखाद्या आरती, एखादा मोठा कार्यक्रम किंवा असंच वाऱ्यांचे कुठेतरी कार्यक्रम चालतात ते बघतात. ते बघितल्यानंतर टीव्हीच्या माध्यमातून किंवा मोबाईलवरती हल्ली व्हिडिओ येतात, ते सगळं बघून त्यांना असं वाटतं की आपणही असं करावं का, म्हणजे मला महत्त्व प्राप्त होईल. आणि मग ती लोक असाच काहीसा गेम करतात आणि म्हणतात की माझ्या अंगामध्ये देवी आलेली आहे. थोडासा डांगोरा केला, खूप हे केलं की लक्षात येतं की यांच्या अंगामध्ये संचार झालेला आहे. आणि मग संचार झालेला आहे असं कळल्यानंतर होतं काय, अशाच कुठल्या तरी त्यांच्यासारख्याच एखाद्या गुरुकडे जाऊन त्याचा संचार झालाय म्हटल्यानंतर मग त्यांना माहिती सांगण्यात येते की आता तुम्हाला दीक्षा घ्यावी लागेल. दीक्षा घेतली की मग पुढचं, की आता मग त्याच्या पुढचं की तुम्हाला आता संपूर्ण आराधखाना करावा लागेल, त्या त्या देवतेचा अमुक अमुक पद्धतीने असा नाही असा विधी करावा लागेल. मग त्याच्यासाठी येणारा हजारो नाही लाखोपर्यंतचा हा खर्च, त्याच्यामध्ये सोनं चांदी पैसा भरपूर प्रमाणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि अगदी थाटामाटामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो. मस्तपैकी गावाला निमंत्रण दिलं जातं, छानपैकी गाणी बजावणी असा सुंदर असा मोठा कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रमामध्ये ज्या व्यक्तीला वारं आहे त्या व्यक्तीला अचानकपणे सगळी लोक त्या व्यक्तीला नमस्कार करायला लागतात, त्याच्या पुढे झुकायला लागतात. त्याला हे लक्षात येतं की आपल्याला एक वेगळं महत्त्व इथे प्राप्त झालेलं आहे. मग थोड्या दिवसांनी त्याचा एक प्रकारचा दरबार तिकडे सुरू होतो. लोक आजूबाजूची त्यांच्याकडे यायला लागतात, त्यांच्याकडे आपली प्रश्न विचारू लागतात. आता विचार करा, ज्या व्यक्तीला काही दिवसांपूर्वी गल्लीतला कुत्रा सुद्धा विचारत नव्हता त्या व्यक्तीला अचानकपणे इतकं महत्त्व प्राप्त झालं. लोक त्याच्याकडे येऊन प्रश्न बघू लागली. मग त्याला बरोबर आहे ना, अचानकपणे मी खूप कोणीतरी आहे असं त्याला जाणवायला लागतं. माझ्याकडे अमकी देवी आहे, माझ्याकडे तमका हे आहे, माझ्याकडे चेडे आहेत, माझ्याकडे गोटे आहेत, अशा प्रकारचा तो हे करायला लागतो आणि एक भीती स्वरूप तिथे वातावरण पसरायला लागतं. आता ज्या गुरुकडून हे घेतलेलं आहे की तो गुरु सुद्धा याच्यासारखाच. आता मी सांगते तुम्हाला ह्याची परिणती काय होते. आता मुळात तुमच्यामध्ये जी असलेली शक्ती आहे ती शक्ती खरोखर संचार आहे का? दुसरी गोष्ट, तुम्ही ज्याच्याकडनं मंत्र घेताय किंवा दीक्षा घेताय ती व्यक्ती त्याच्यासाठी पात्र आहे का? आता मी बघितलंय तरुण तरुण मुलं पाचलीला 50 पडलेत, अमका गुरु तमका गुरु अशी नावं लावून मिरवत आहेत या जगामध्ये. आता चुकीच्या व्यक्तीकडनं तुम्ही जर का दीक्षा घेतली तर त्याचं तुम्हाला पाप लागलंच म्हणून समजा, कारण की ती व्यक्ती तितकी पोचलेली आहे की नाही, त्या व्यक्तीवरती साक्षात भगवंताची कृपा आहे की नाही, हे जर तुम्हाला नाही नीट कळलं तर त्याचं पाप तुमच्या डोक्यावर बसलं, तुम्हाला त्याच्यातून फायदा नाही नुकसान होईल, हे लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीकडनं तुम्ही गुरुमंत्र घेता किंवा गुरुदीक्षा घेता त्या व्यक्तीकडे चेडे, गोटे, भूतावळ असे सगळे प्रकार असतात. असं त्यांच्या बाबतीत भीती पसरवलेली असते सगळीकडे की माझ्याकडे चेडे आहेत, माझ्याकडे गोटे आहेत, माझा जर का कोणी नाद केला तर मी माझी भूतावळ तुमच्यावरती सोडून देणार.
आता विचार करा, जर का म्हणजे एखाद्या व्यक्तीने, भोळा बाबडा असतो गरीब, तो दीक्षा तर घेतो, आता त्याला विचारायलाही जाऊ शकत नाही. विचारायला जर गेलं तर त्याची भीती आहे की तो चेडेगोटे सोडेल अंगावरती, आणि मग कसं विचारणार? मग धड तुम्ही त्यांना विचारणाही करू शकत नाही आणि ते तुमच्या आयुष्यात काही भलंही करू शकत नाहीत. प्लस याच्याही पलीकडचं सांगते तुम्हाला, याच्यामध्ये असंही माझ्या कानावर आहे की तुम्ही त्या लोकांकडनं जर का मंत्रदीक्षा घेतली, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा दरबार बसवला, त्या दरबारामधून येणाऱ्या दक्षिणेमध्ये त्या गुरुचा सुद्धा हिस्सा असतो. मी काय म्हणते, गुरूंना दक्षिणा देणं हे आपलं कर्तव्य असतं, पण कसं स्व इच्छेने ना, जबरदस्ती का? तुम्ही त्याचा संकल्पच का घेता? तुम्ही हे परडी हातात घेऊन त्यांच्याकडनं बोलवतात का? परडी हातात घे, घे शपथ, मी हे करणार आहे, अशी धमकी का असावी? या सगळ्या गोष्टींमध्ये हे चुकीचं आहे, याचा मी पूर्णतः या गोष्टीचा निषेध करते. ह्या गोष्टी चुकीच्या चाललेल्या आहेत. आणि आता अशा ठिकाणून मंत्रदीक्षा घेतलेले लोक मला स्वतःहून येऊन सांगत आहेत, माई आम्ही लाखो रुपये खर्च केले, आम्हाला कोणत्याही प्रकारचा गुण आलेला नाही. अशा कित्येक लोकांचे आयुष्य बदलत आहेत. बदलवण्याचा प्रयत्न मी नाही करत आहे, माझ्याकडनं माझे सद्गुरू करून घेत आहेत असं मी म्हणेन. ही जगदंबा बुद्धी देते त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात. आता मला एक सांगा, जी स्वतः आदी माया आदी शक्ती आहे ती कोणत्याही स्वरूपातली असू दे, ती भवानी असेल, ती मूळ माया रेणुका असेल, तिचं स्वरूप आहे यल्लम्मा असेल, तीच आहे यमाई, तशीच महालक्ष्मी, सप्तशृंगी, अशा सर्व, तीच कालिका, अशा कोणत्याही स्वरूपातली येडेश्वरी, त्यांनाच बाईसाहेब म्हणतात. बाईसाहेबांच्या नावाखाली भीती घातली जाते. बाईसाहेब भीती घालण्यासारखे आहेत का हो? ती येडामाय आहे, ती घाबरवण्यासारखी आहे का? त्याचप्रमाणे भीती अजून घातली जाते ती म्हणजे काळूबाईची. सात्विक स्वरूप आहे काळूबाई, तिचे जे चेडे आहेत ते तामसिक स्वरूप आहेत, पण स्वतः आईसाहेब तामसिक नाहीत, ती अतिशय सात्विक स्वरूपा देवी आहे. मग त्यांच्याबद्दलची ही भीती जगामध्ये पसरवली जात आहे आणि ही भीती माणसाची नष्ट झाली पाहिजे. आता मी तुम्हाला सांगते, जर का ती आदिमाया आहे तर आदिमायेजवळ सोनं, चांदी, पैसा याची काही कमी आहे का? आदिशक्ती तिने अख्ख्या विश्वाची निर्मिती केलेली आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश सुद्धा तिनंच निर्माण केलेले आहेत.
तर जी सगळ्याची निर्माती आहे, सोन्याच्या खाणी सुद्धा तिने निर्माण केल्या, हिरे माणकं सुद्धा तिनं निर्माण केले, मग ती तुमच्याकडे सोन्याचा आणि चांदीच्या याच्यावरती अपेक्षेवरती बसेल का हो? विचार करून बघा. स्वतः महालक्ष्मी जिची पूजा आपण करतो, आपल्याला ती प्रसन्न व्हावी आणि ती आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी याच्यासाठी आपण तिची प्रार्थना करतो, तिचं अनुष्ठान करतो, तिच्या पूजा अर्चना आपण करतो. घरामध्ये देवीची जितकी आपण भक्ती करत जातो, परमेश्वर कोणतीही गोष्ट स्वतःकडे ठेवून घेत नाही. तुम्ही जितकं त्याचं नामस्मरण करता तितकाच तो तुम्हाला रिटर्न द्यायला लागतो. पण कधी देतो? तुम्ही जे नामस्मरण करताय त्याच्यातून आधी तुमचं पूर्वसंचित, पूर्व केलेलं कर्म ते आधी त्याचा क्षय होतो, ते संपतं. ते संपल्यानंतर तुमची आत्ताची हे वाढत जाते, जशी पुण्याई तुमची वाढत जाते तसं भगवंत तुम्हाला सगळं द्यायला लागतो. तुम्हाला असं लोकांकडनं मागावं नाही लागत. जर का या लोकांकडे सगळं देवीची शक्ती आहे तर मग ते तुमच्याकडे का मागतात सगळं? मला असं वाटतं ह्याच्यावरती कुठेतरी विचार व्हायला हवाय. तुम्ही थोडासा विचार करा आणि तुमची काय अजून याच्याबद्दलची मतं आहे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं अजून ह्याच विषयावरती चर्चा करूयात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी.